अहो लय भारी, लय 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 भारी.
कुठल्या गावचा हा?
कोळ्याचं.
बर, गाणं ओळखलं? डान्स करून म्हणलं तर पैठण साड्या पण बरोबर म्हणता आलं पाहिजे. म्हणा, लाजू नका, मी भाऊ आहे तुमचा. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनाला, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
कुठं आले?
होम मिनिस्टरचे कार्यक्रम.
हा, ओके ना, मिशन सक्सेसफुल. आता बघ, साड्या नाही लावली हो. तुम्ही पण होते कुठेतरी, पाहिले का मला? पाडी. हा, मी एकदा जर पाहिलं ना, कोणाला बी पाहू द्या, मी त्याचा फोटो माझ्या डोळ्यात राहतो. मी त्याच्या साडी सहित सांगू शकतो की कुठे भेटल्या होत्या. हा,
मुळीच नव्हतं रे.
छान केलं, छान केलं. सोनूची मम्मी काय म्हणता? पदर वगैरे काय ग्रामपंचायत तिकीट मिळलंय का? बरं, साडीचा पदर असा घेतला ना, इकडून इकडं अंगणवाडीचे मॅडम, शाळेचे मॅडम, बचत गटाच्या मॅडम, पैसे वसूल करणाऱ्या, इकडून इकडं असेल ग्रामपंचायत मेंबर आहेत, इलेक्शनला इच्छुक आहेत, असे असतात. कमरेला असतात तर भांडकुदळे असतात. नाही इथे कोणाच्या. हा, अगं ह्याने काढला. हॅलो,
हा बोला ना.
काय नाही वहिनी, जाऊ लावू का? बोला ना, बोलो. क्रिस का गाणं सुनाव.
मी गाणं ओळखलं होतं ना म्हणून गाणं ओळखलं होतं.
मग ओळखा ना, मग
मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनाला, नव्हतं रे कान्हा माझ्या मनाला.
म्हणा ना मग. उचल. धन्यवाद. एक काम करू, मी गाणं म्हणतो, तुम्ही सगळ्या डान्स करा. भारी करणारा पैसे देऊन टाकू दोघींना. एक गेली ते आता बिचारी मतदारसंघात. मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या माझ्या मनात. इथं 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 मुळीच नव्हतं रे कृष्णा.
म्हणा.
आता माऊली, अहो माऊली थांबा हो. नाही, इथं बसा तुम्ही, इथं बसा, इथं बसा, इथं बसा तुम्ही. हा या. हा
मुळीच नव्हते,
केसावर भांडी. ते हसत नाही तिथे, असं हसत आहे. हा, मुळीच नव्हतं.
मुळीच नव्हते
जुनी भांडी भांडी हाय का मोड.
म्हणू नका नको.
म्हणा ना, म्हणा ना, लगेच म्हणा, ऐकतो मी.
मुळीच नव्हते माझ्या मना.
पुढं बाई फक्त तेवढा सुरू. बंबई मीटरवाला नाही सुया घे. मी गाणं म्हणतो, तुम्ही डान्स करा. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात काना, हे मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात. उचल तुझ्यासाठी सोडिले घरदार, पाठी फिरवे दोन्ही वार. मुरली वाजवितो काना कुंजवनात. उचल उचल आले. एक काम करू, स्टेजवर येऊन डान्स करणं म्हणजे सोपं नसतंय. या सगळ्या सहाच्या सहा जणींना लगेच पैठणी साडी किरण भाऊच्या हस्ते देऊ. बाई का ना काय चाललंय माझं हे सगळ्यांना. नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई. नहीं तो मैंने दिखाई कहाँ थी ना देखा कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गया,
दीवानी मस्तानी हो गई.
दीवानी मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई. जो जब ने न मानी तो मैंने भी ठानी, कहा थी मैं लेकर कहा चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, दीवानी मस्तानी हो गई.
ओ दीवानी हाँ, राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया. दिल जिगर दोनों घायल हुए,
तेरी नजर दिल के पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
राजा को क्या बात, धन्यवाद. सह्याद्री एक दोन तीन नरेश मारे, एक दोन तीन. भाई बाबासाहेब देशमुख आणि आपले किरण भाऊ म्हणजे किरण भाऊ पांढरे, त्यांना उदंड आयुष्य लाभो हे मागणं मागा देवाकडे. दोन्ही हात वर करा आणि माऊली अजून एक देवाकडे मागणं मागा. जी मालेगावात घटना घडली ना, ज्या नराधमाला ज्या नराधमानं त्या चिमुकलीवरती अत्याचार केला त्याला फाशीची शिक्षा व्हावी, हे एक मागणं. अजून एक मागणं करा माऊली, ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद मिळाला त्याला उदंड आयुष्य लाभो हे मागणं करा. आणि माऊली तुमचा मुलगा म्हणून तुमच्या पायावर डोकं ठेवून सांगतो, वेळ थोडा कमी आहे म्हणून थोडं उरक्त घेतलंय. माऊली हात वर करा आणि देवाला मागणं मागा की सुखात राहू दे माझा नवरा, सुखात राहू दे माझा संसार. आणि भरभरून देवाकडे मागा. आणि बाई पण सांगायचं नाही हो, बाई पण जगायची गोष्ट आहे. तुम्ही जगणार कधी? मोबाईल घेणार. तुम्ही जगणार कधी? आज जगून घ्या बाई पण. आणि आज बाई पण जगायला आलेल्या सगळ्या माऊलींचं मनापासून स्वागत आहे. म्हणून त्याच्याकडलं घ्या फुटेज वगैरे पटकन टाकायला मिळत नाही. दोन्ही हात वर करा आणि देवाला एक साकडं मागा की माऊली आपले किरण भाऊ म्हणजेच केराप्पा भाऊ त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या हे मागा. आणि आज जगून घ्या, उद्या मेल्यावर का नाही, आयुष्याचा वंश नाहीये, म्हणून आज जगून घ्या. रेडी सगळे? दिले बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रा. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. आधी हाताला चटका मग मिळते. आता पांडुरंगाला भेटायला माऊली उठा, उद्या मेल्यावर मी येणार नाहीये. आज संध्या उभा राहा, पुन्हा चान्स नाहीये. पांडुरंगाला हात दिले तरी हात वर करा, ज्याला त्याला देवाने हात दिले पांडुरंगाचं साकडं करू. बघा रेडी करू. विठ्ठल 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 पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीचा पांडुरंगा विठ्ठल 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 पंढरीनाथ भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की. हो, आता आता मेन महत्वाची गोष्ट हे झालं ह्यांच्यासाठी, ह्यांनी बोलवलं म्हणून. आता आपल्या.